काश्मीर भेटीवरून विरोधकांच्या टीकेला मंत्री गुलाबराव पाटलांचे सडेतोड प्रत्युत्तर काश्मीर हल्ल्यानंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि मंत्री गिरीश महाजन हे जम्मू काश्मीर येथे गेले होते त्यानंतर विरोधकांनी त्यांच्यावर टीका केली होती या टीकेला मंत्री गुलाबराव पाटलांनी प्रत्युत्तर दिले आहे जनतेच्या हितासाठी विमानाचा वापर केला जातो सरकार म्हणून लोकांना मदत करणे हे कर्तव्य आहे यात श्रेय घेण्याचा कोणताही विषय नाही त्यामुळे विरोधकांना टीका करण्याचा काहीही अधिकार नाही अशा शब्दात जोरदार टीका केली आहे ते के पाले आहे ते आढळल्याचा हे बघा जी घटना घडलेली आहे ती सगळ्यांचं हृदय आधारून टाकणारी घटना आहे आणि मला तरी असं वाटतं की या घटनेमुळे देश आदरलेला आहे पूर्ण देशातल्या लोकांच्या भावना तीव्र आहे आणि या ठिकाणी या घटनेनंतर आपल्या देशाचे पंतप्रधान मोदीजींनी आपला दौरा दौड दवर सोडून भारतामध्ये आल्यानंतर जो पवित्र उचलला आहे तो निश्चितपणाने जी लोकांना अपेक्षित होतो त्या पद्धतीचाच आहे म्हणजे आपण दुश्मन देश सुद्धा पाणी हे धर्माचं काम आहे पाणी हे पुण्याचं काम आहे त्याच्याकरता आपण कधी पाकिस्तानला त्या गोष्टीचा त्रास दिला नाही पण जर तुम्ही आमच्याच महिलेंवर अशा पद्धतीच्या टिकल्या काढा अशा पद्धतीचे अत्याचार करत असाल त्यांच्यासमोर त्यांच्या पतीला त्यांच्या भावाला किंवा त्यांच्या वडिलांना गोळ्या मारून मारत असाल तर मग त्यांच्याकरता दया दाखवण्यात काही अर्थ नाही आहे आणि मोदीजींनी घेतलेला हा जो पाऊल आहे याच्यामध्ये देशामध्ये देशा त्याच्या ते पद्धतीचं त्या निर्णयाचं स्वागत होत आहे कल्पनाही केली नसेल अशा प्रकारचे सजा दिली जाईल पाकिस्तानला असं मोदी आहेत त्यांची जमीनसुद्धा उद्धवस्त केली जाईल काय संकेत येते सगळे हे बघा अशा पद्धतीचं क्रूर कृत्य कोणीच करू शकत नाही जिथे एकही पोलीस नाही कोणी सुरक्षेकरता नाही पर्यटक आपल्या पर्यटनाकरता तिथे गेलेले आहे आणि तिथे ति तुम्ही चार लोकं येऊन बंदुका घेऊन मारतात निहत्या लोकांवर वार करतात ती कुठली मर्दानकी आहे जर त्यांच्यामध्ये हिंमत होती तर आमच्या सैन्याच्या समोर या चार लोकांनी यायला पाहिजे होतं त्यांचे तुकडे वापस गेले नसते मला तरी असं वाटतं कोणत्याच धर्मामध्ये असं शिकवलेलं नाही आहे की हत्यावर वार करावा आणि मला तरी असं वाटतं की या ठिकाणी पूर्ण देश एक एकजुटीनं मोदीजींच्या मागे उभा आहे सगळे पक्ष मोदीजींच्या मागे उभे आहेत आणि मला वाटतं सगळे भारतीय सुद्धा या कामाला सहकार्य केल्याशिवाय राहणार नाही अशी भावना लोकांमध्ये आहे बदला घेतला पाहिजे का बदला घेण्याची गोष्ट मी करण्यापेक्षा बदला घेण्याची सुरुवात झालेली आहे परवा सुभाष देसाई जळगावमध्ये होते त्यांनी म्हटलं की मोदींचं मोठं अपयश छप्पन छाती म्हणून ते मिरवतात त्यांनी देशाची माफी मागायला पाहिजे असा हल्ला होता सुद्धा पहिले तर त्यांनी माफी मागितली पाहिजे की एवढा मोठा हल्ला झाला मुंबई सारख्या शहरांनी कायम शिवसेनेला डोक्यावर घेऊन नाचवलं शिवसेना प्रमुखांचे विचार घेऊन जो पक्ष मोठा झाला तिथं डेड बॉडी आल्यानंतर त्यांचा एक कार्यकर्ता उपस्थित राहू शकत नाही पहिले त्यांनी त्यांची छाती बघावी नंतर कोणाची छातीचा विषय करावा भाऊ सर्वपक्षीय बैठकीमध्ये ठाकरे गटाचे जे नेते आहेत अरविंद सावंत दिल्लीला ते अनुपस्थित होते याच्यावर तुम्हाला लक्षामध्ये येईल की त्यांना गोष्टीचं त्यांनी देश या बाबतीमध्ये सुद्धा आपले विचार सोडलेले असं मला वाटतं विरोधकांकडून गिरीश महाजन त्या ठिकाणी श्रीनगरला गेले त्यानंतर एकनाथ शिंदे गेल्यानंतर टीका व्हायला लागली की एकनाथ शिंदेने जाणं कशासाठी गरजेचं होतं अशा पद्धतीने काल त्याचा खुलासा केलेला आहे रोहिणी खडसेंनी टीका केलेली आहे की जे विमानाने प्रवासी आणले जात आहेत त्यावरती सरकार श्रेय घेण्याचा प्रयत्न करतो आहे हे विमान आहे ते जनतेच्या पैशात आणलं जातंय श्रेय घेण्याचा प्रकार चुकीचा आहे श्रेय कोणीच घेत नाही आहे शेवटी सरकार म्हणून देवेंद्रजी असतील किंवा सरकार असेल हे विमान पाठवतं हे त्यांचं कर्तव्य आहे आणि ते काय असं म्हणत नाही आहे की आम्ही करतोय आम्ही करतोय सरकारचं कर्तव्य म्हणून ते करतायत आणि याच्यामध्ये श्रेय घेण्याचा काही विषय येत नाही आता सुद्धा आमदार आहे जरी सरकारमध्ये नसले तरी ते सुद्धा लोकप्रतिनिधी आहे जनतेच्या पैशातून सांगायची काही गरज नाही आहे त्यांना जर स्वतःला श्रेय घ्यायचं असेल तर त्यांनी मुक्तानगर मधून एखादं विमान आहे दुसरं जळगाव जिल्ह्यामध्ये बघायला गेला तर सातशे पाकिस्तानहून लोक इथं रहिवासी त्याचे दाखले दाखल केलेले आहे त्याची संख्या आणखी वाढण्याची शक्यता आहे त्याचा तो आकडा माझ्याकडे नाही शेवटी आता तो प्रशासनाकडे आकडा असेल मग त्याच्यामध्ये मला वाटतं बरेच बांधव आहे असं आजच्या मी वृत्तपत्रावरून जे पाहिलं तर त्याचा तपास आपलं नागरिकत्व पण त्याच्यानंतर अटी असतात किंवा जमीन खरेदी करता येत नाही त्यांना व्यवसाय करता येत नाही या सर्व नियमांच्या अटींच्या त्यांच्याकडून उल्लंघन केले आहे असा आरोप गजानन मालकुडीने केला आहे प्रशासनाचा आणि पोलिस प्रशासनाचं दुर्लक्ष याच्यातली पूर्णपणा माहिती नाही त्याच्यामुळे त्याच्यावर प्रतिक्रिया उचित म्हणाला राज्यामध्ये पाण्याचं दिवस वाढताना बघायला मिळते जल साठे खाली जात आहेत नियोजन काय सरकारचं मी वारंवार दर आठवड्याला तुम्हाला ही माहिती देतो आहे सोमवारी पूर्ण माहिती माझ्याकडे मागी यावर्षी या आठवड्यामध्ये काय परिस्थिती आहे त्याची पूर्ण माहिती देईल पण मागच्या आठवड्याची जर माहिती सांगितली तर या काळामध्ये मागच्या आठवड्यापर्यंत बावीसशे ऐंशी टँकर मागच्या वेळेस सुरू होते ते आता यावर्षी पाचशे ऐंशी टँकर सुरू आहे त्यामुळे येणाऱ्या सोमवारी आणखी आपल्याला डिटेल माहिती जल, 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 जल मिशनच्या कामांच्या संदर्भात बऱ्याच लोकांकडून नाराजी व्यक्त केली जाते हे राज्यभरात अनेक ठिकाणी काम पूर्ण झाले त्या संदर्भात काय आपलं धोरण हे बघा पन्नास हजार योजनेच्या पैकी तेवीस हजार योजना आमच्या पूर्ण झालेल्या त्याच्यामुळे काही ठिकाणी काम स्लो होतं मध्यंतरी आम्हाला निधीचा थोडा नऊ महिने निधी प्राप्त झाले नसल्यामुळे थोडे काम स्लो होती हे मान्य आहे काही ठिकाणी तयार करण्यामध्ये त्रुटे होते तेही आम्हाला मान्य आहे पण आम्ही आमच्या परीनं पूर्ण प्रयत्न करतोय की या वर्षी तरी आम्हाला पाण्याचा थोडी टंचाई वातावरणामुळे म्हणा किंवा कामांच्या थोड्याशा स्लोपणा म्हणा पण पुढच्या वर्षी मी आपल्याला खात्री देतो की नव्वद टक्केच्या वरती योजना आमच्या पूर्ण झालेल्या असतात मग शेवटचा प्रश्न काही जळगाव जिल्ह्यामध्ये पोलिस दलामध्ये बघायला गेला एल सी बी मध्ये एक अधिकारी होते ज्यांनी ड्रग्स विकण्यामध्ये एका व्यक्तीची साथ दिली आणि तो आरोपी अद्यापही पकडला गेला नाही अद्यापही त्यांच्यावर कारवाई होत नाही कारवाई केलेली आहे मला वाटतं त्या अधिकाऱ्याला तात्काळ कंट्रोल जमा केलेला आहे आणि त्याची चौकशी पण सुरू झालेली आहे पण जो आरोपी आहे त्याला पकडण्याकरता सुद्धा त्यांनी पथक पाठवलेलं आहे मी कालच त्याची माहिती घेतलेली आहे लवकरात लवकर त्या आरोपीला अटक करण्याकरता आणखी जर जास्त काही यंत्रणा हलवायची असेल तर एसपीना सूचना दिल्या ओके लोकनायक न्यूज